काय असते आणि त्याच्या घरात घुसून आदिवासी कसे मारू शकतात या अवकात दाखवण्यासाठी आलेल्या सर्व माझ्या आदिवासी बांधवांना सर्वप्रथम मी क्रांतिकारी सलाम करतो. आपल्या मोर्चाची प्रमुख मागणी अशी आहे की ज्या गद्दाराने आदिवासींची अवकात करून आदिवासींची संख्या किती आहे म्हणून आपल्याला अपमानित केलं, त्याच्यावर आम्ही आता इथे निवेदन देत आहे. या 2 दिवसामध्ये त्याच्यावर जातीय दंगल घडून आदिवासींचा अवमान केलेला अॅट्रॉसिटी जोपर्यंत दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. दुसरी गोष्ट, आदिवासीच्या आरक्षणामध्ये जी समिती काढली समाविष्ट करण्यासाठी ती समिती तात्काळ रद्द झाली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट ही आहे, आता मॅडमने सांगितलेली की ज्या बोगस धनगर समाजाच्या लोकांनी धनगर असल्याचे खोटे पुरावे देऊन कास्ट सर्टिफिकेट घेतलेले आहे, पहिला सूट त्यांचा रद्द करून त्यांना गुन्हे दाखल करून जेलमध्ये टाकलं पाहिजे. आणि चौथी आणि लास्ट शेवटची मागणी आमची ही आहे की ज्या नागेश पाटलाला हिंगोली लोकसभेतील तमाम ओरडू नका, ज्या नागेश पाटलाला हिंगोली मतदारसंघातील तमाम आदिवासी बांधवांनी बीजेपीला हरवण्यासाठी म्हणून महाविकास आघाडीला साथ दिली, त्याप्रमाणे मुस्लिम बांधव, SC ST आदिवासी सर्वांनी साथ दिली, परंतु आमच्या समोर नागेश पाटलांनी गद्दारी करून आमच्या छाती पाठीत चाकू खुपसवलेला आहे. म्हणून ते नागेश पाटील आता पार्शालिटी करत आहे की मी ते पत्र दिलं नाही, दुसऱ्या कोणीतरी पत्र दिलं. तर गोंधळ करू नका, मी ते पत्र दिलं नाही, दुसऱ्या कोणीतरी पत्र दिलं म्हणून पार्शालिटी करत आहे आणि आदिवासी मधले काही चमचे त्यांची पार्शालिटी करत आहे. म्हणून पार्शालिटी करणारे जरी आदिवासी असतील, अशा चमच्याचे टांगे मोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेवलं पाहिजे. आणि तहसीलदारला जर एवढं वाटत असेल की मी आदिवासीच्या विरोधात दिलं नाही, तर तू 2 दिवसात तुझा फेसबुक सगळं तुझ्या ऑफिस मधल्या CCTV check कर आणि ज्या कोणी दिला असेल त्याच्यावर पहिले गुन्हा दाखल करून दाखव, तर आम्ही तुम्हाला मानू. आणि जर तुला वाटत असेल की तू आदिवासीच्या बाजूला आहे, तर तू धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये म्हणून आम्हाला पत्र देऊन दाखव. म्हणून थांबणार बाबा तानाजी मुटकुळे, थांबा माझ्याजवळ इथं बोला, डिस्टर्ब करू नका. तानाजी मुटकुळे, हिंगोली विधानसभा आमदार, भारतीय जनता, ओरडू नका ना.
भारतीय जनता पार्टीचे हिंगोलीचे विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे आणि नागेश पाटील आष्टीकर यांना या मोर्चाच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या वतीने मी एक आदिवासींचा सच्चा बिरसा मुंडाचा सेवक म्हणून आवाहन करतो की तुम्ही 2 दिवसात आदिवासीच्या बाजूने आहेत का नाही ही तुमची भूमिका जाहीर करा, नाहीतर तिसऱ्या दिवशी तुमची गाडी आणि ऑफिस फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पुन्हा एकदा जमलेल्या सर्व आदिवासी बांधवांना मानाचा क्रांतिकारी जय भीम आणि जय बिरसा करतो.